आज आज प्लान करके आया लगता है ना?
सबने प्लान करे, सब- सबने प्लान करे
सचिन जी ने हो गया ना?
पहिल्यांदा मराठवाड्यासाठी होता,
अरे उसका पूरा सर आ रहा.
महाराष्ट्रासाठी हा जी आर काढलेला आहे. आणि मला वाटतं लवकरात लवकर ही समिती काम करीन आणि कसं समाज बांधवाला न्याय देता येईल त्यासाठी ही समिती काम करणार.
दुसरा प्रश्न असा आहे की तारीखीचा जो मुद्दा चालला होता चोवीस डिसेंबर ते दोन जानेवारी,
सर
अरे आता हा विषय काही फार म्हणजे मला काय म्हणतं, चोवीस आणि डिसेंबर, चोवीस डिसेंबर आणि दोन जानेवारी याच्यामध्ये काही असा काही फार फरक नाही ना, पाच सहा दिवसाचा फरक आहे, काही जास्त फरक नाही.
ओके ओके
आणि मला वाटतं की त्याच्या आत बी होऊ शकतं काम, असं काही नाही की चोवीसच आणि दोनच जानेवारी, त्याच्या आत बी समितीचं काम पूर्ण होऊ शकतं. आणि पाच सहा दिवसाचा हा काही विषय नाही फार जास्त काय. म्हणून मला काय वाटतं की त्याच्यात काही म्हणजे असं चोवीस दोन एखादा अर्धा दिवस अलीकडे होऊ शकतो, एखादा अर्धा दिवस पण पुढं जाऊ शकतो. फक्त आपल्याला समाज बांधवाला कसा न्याय देता येईल याच्यासाठी पाहिजे, तारखेचं नाही बघायचं.
ठीक आहे ते.
नाही, पण- पण सरकार आणि
कालपर्यंत त्यांची प्रकृती बिघडलेली होती, आज प्रकृतीची तुम्ही विचारपूस केली, प्रकृती कशी आहे, डॉक्टरांशी तुम्ही बोललात?
एकदम चांगली आहे आणि त्यांनी सुद्धा सांगितलं काल थोडी तब्येत बिघडली होती, पण आज एकदम तब्येत त्यांची चांगली आहे.
बरं, डॉक्टर त्यांना मुंबईला हलवायचं म्हणतायत, तुम्ही त्यांना मुंबईला हलवायचं
मुंबईसाठी म्हणतायत.
आता डॉक्टर जसे सांगते तसं आपल्याला ऐकायला ठीक आहे ना, डॉक्टर जे सांगते ते ऐकायला लागत, मी असो कोणी असो, डॉक्टरच्या पुढं काही जाता येत नाही आपल्याला.
म्हणतायत ते ऐकायला तयार नाहीत पण जरांगे. ते- ते- त्यांना सांगितलं
पण मला काय म्हणायचं, असं काही नाही की जरांगे पाटील इथं ॲडमिट असले काय, मुंबईला असले काय, उलटं मुंबईला आणखीन सगळ्या सोयीसुविधा आहे.
हा.
तर मला वाटतं आता विषय हा कुठं इथं ठेवायचं का मुंबईला ठेवायचं हे जरांगे पाटील ठरवतील.
विशाल भाऊ तुमच्यासोबत आहे.
चोवीस तारखेला जर सगळे अडीच कोटी मराठा घेऊन मुंबईला येणार आणि मुंबई लॉक करणार सगळे.
मी काय सांगतो की आता विषय जडतडचा आहे. आता ही समिती कालच तुम्हाला सांगतो, कलेक्टर साहेबांनी लगेच आपलं सी एम साहेबांनी काल कलेक्टरांची बैठक घेतली, त्याच्यानंतर रिजनल मॅनेजर आपलं हे असतील, आयुक्त, विभागीय आयुक्त असतील, त्यांची बैठक घेतली आणि मला वाटतं की एक कामाला स्पीड आता आलेली आहे आणि मला वाटतं की जास्त वेळ लागणार नाही. आणि मी सांगितलं की आपण काम कसं लवकर होईल, मोर्चा काढायची वेळ येणार नाही, याच्यासाठी शासन प्रयत्न करते.
दुसरा एक मुद्दा ह्याच्यात आणखी अडचणीचा आहे, ज्या कुणबी नोंदी सा- सापडत आहेत त्यांना कुणबी प्रमाणपत्र दिली जातात, मात्र ज्यांच्या नोंदी सापडणार नाहीत त्यांना सरकार आरक्षणात कसं सामावून घेणार असा प्रश्न पडतोय.
मी काय म्हणतो, कुणबीच्या नोंदी ज्या सापडल्या त्यासाठी आणखीन समिती काम करतील, मला वाटतं निश्चित आणखी नोंदी सापडतील.
मनोज जरांगेंना काय सांगणार आहे प्रकृतीच्या बाबतीत?
मनोज जरांगे पाटलाला एकच सांगणार आहे की त्यांनी तब्येतीची काळजी घ्या, त्यांच्यामुळं फार मोठा समाज बांधवाला न्याय मिळू राहिला आणि मला वाटतं की अनेक वर्षाचा त्यांचा लढा हा आता म्हणजे समाजासाठी काय म्हणजे काम येऊ राहिला.
नाही, आज चोवीस तारीख आणि दोन तारीख यामध्ये संभ्रम आहे. मनोज जरांगे पाटील असं म्हणतात सरकारला काय करायचं आहे दो अं, तारखेचं हे करून, म्हणजे हे कुठेतरी
नाही, आता एक मला एक सांगा की किती दिवसाचा फरक आहे?
नाही, पण कुठेतरी तारीख ठरली पाहिजे ना.
तारीख ठरायला मी काय सांगतो, त्याच्या आत काम होऊ शकतं, त्याच्यानंतर होऊ शकतं, असं थोडं. आता सगळे कामाला समिती लागलेली आहे आणि मला वाटतं की तारखेचा विषय नाही, काम कसं होईल, सर्टिफिकेट कसे मिळतील, समाज बांधवाला न्याय कसा मिळेल, याच्यासाठी काम करायचं.
ते म्हणतात मी अं, दोन जानेवारी म्हटलंच नाही, चोवीस डिसेंबरच म्हटलेलं आहे.